नमस्कार मित्रांनो, आम्ही निघालो आता करवडी मैदानला आणि मैदान होणार आहे. पाऊस उघडलेला आहे. सगळे मला फोन करतात, अपडेट द्या, अपडेट द्या. म्हटलं पाऊस होणार अं, भरपूर असल्यामुळे रात्री बरेचसा संभ्रम झाला आहे. आता उघडलेला आहे पाऊस आणि आम्ही पोहोचतोय थोड्या वेळात. आता कराडपासून निघालो आहे. मला पण उशीर झाला, म्हणजे मैदान आता बिनजोड म्हटलं की जरासं लेट चालू होतं, त्याच्यामुळं जाऊया म्हटलं लेट. आता निघालोय आम्ही, पोचतोय थोड्या वेळातच, एक पंधरा वीस मिनिटात पोचतोय आणि मैदान होईल लवकर, लवकरात लवकर निघा सगळ्यांनी आणि सर्व बैलगाडी मालकांनी लवकर या, सर्वांना विनंती आहे. आणि कालच बघितलं तुम्ही फाट्याचा फोटो बघितला असतील, मंचर पेपर टाकून अं, सुंदर अशा झाकलेत. म्हणजे एवढं महाराष्ट्रातलं पहिलं असं नियोजन की दरबार हॉटेल यांनी नियोजन केले शुभम पिसाळ. हे कुठेच कुणाला जमलं नव्हतं आणि ते त्यांनी करून दाखवले. एवढं पावसानं साथ दिली असते अजून तर त्यांना काही गरज पडली नसती, पण पावसासमोरही त्यांनी निसर्गाच्या पुढेही त्यांनी अ, जायचं ठरवलं आणि फाटी झाकलेली आहे. तुम्ही कालचंच अ, बऱ्याचशाच ग्रुपला फोटो टाकलेले आहेत, अ, पडलेले आहेत, ते बघितलेच असतील. त्यामुळे काही फाटीवरती अन कोणतीही अडचण येणार नाही. म्हणजे फाटीचा पळायचा झाल्यानंतर फाटीचा मंचा पेपर काढला जाईल, तर खाली फाटी बघितलं तर सुकलेलीच फाटी आहे, त्यामुळे कोणतीही पळायला बैलाला अडचण येणार नाही. आणि सर्वांनी आता लवकरात लवकर येऊन अ, आपल्या आपल्या शर्ती लवकरच जमवून लवकर व्हाव्या, कारण पावसाचे दिवस आहेत, कधीही पाऊस येऊ शकतो. सर्व बैलगाडी मालकांना विनंती करतो आणि धन्यवाद.